विधानसभेच्या पावसाळी अधिवेशनात मुख्यमंत्री Devendra Fadnavis आणि विरोधी पक्षनेते jitendraawhad यांच्यात आरक्षणाच्या मुद्द्यावरून चांगलाच वाद झाला. आरक्षणाच्या मुद्द्याच्या लक्षवेधीवरून विधानसभेत अध्यक्षांनी विरोधी पक्षाला सुनावले. नियम बाजूला ठेवून पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशनवर प्रत्येकजण बोलणार असं होऊ शकत नाही, असे ते म्हणाले. ओबीसी, एससी, एसटी या जाती मुसलमान आणि ख्रिश्चनांमध्ये आहे, त्यामुळे हे विधान चुकीचं होईल असं आव्हाड म्हणत असताना सुप्रीम कोर्टाचा आदेश पाळायचा की नाही असा प्रश्न मुख्यमंत्र्यांनी विचारला. यावर विधानसभा अध्यक्ष नार्वेकर म्हणाले, सुप्रीम कोर्टाच्या निर्णयावर नियमानुसार या विधानसभेत चर्चा होणार नाही.
नाही आव्हाड साहेब, एक मिनिट ऐका, थांबा, मी तुम्हाला संधी देतो, काय हरकत नाही. पण एक लक्षात घ्या, तुम्ही ज्या वेळेला ही लक्षवेधी आपण पुकारली त्यावेळेला विरोधी पक्षाच्या बाकावरनं सदस्य उभे राहून म्हणाले की याच्यावरती चर्चा झालेली आहे, परत ती चर्चा तुम्ही का घेताय? त्या विनंतीचा मान राखत मी सदस्यांना सांगितलं तुम्ही उभे राहिलात म्हणून कंप्लीट करा, पण ह्यानंतर आपण याच्यावरती चर्चा करणार नाही. सगळ्यांनी ऐका, सगळ्यांनी मान्य केलं. आणि प्रत्येक वेळेला आपल्या मनात कुठच्या तरी थांबा जरा, प्रत्येक वेळेला आपल्याला काहीतरी मांडायचं आहे म्हणून सगळे नियम बाजूला ठेवून प्रत्येक जण उठणार, पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन बोलणार, मी संधी देऊ शकत नाही. ऐका ऐका, थांबा. नाना भाऊ, तुम्हाला ज्या स्थगन प्रस्तावावरती बोलायचं होतं तो स्थगन प्रस्ताव जेव्हा मी पुकारला त्यावेळेला तुम्ही सभागृहातही नव्हतात. तुम्ही सभागृहात येणार आणि मग तुम्हाला संधी द्यायची, असं होऊ शकत नाही. राहू दे आता, चला ठीक आहे. कोणा मगाशा ऐका, थांबा जरा. लक्षवेधी क्रमांक 3 वरती कोणाला बोलायचं आहे? एक कोण बोल,
महोदय, नियमाची अशी पायमल्ली, एक जण कोणी बोलेल, प्रत्येक जण बोलेल, मग याला नियमाला काही अर्थ आहेत की नाही इथे?
नाही तेच चाललंय. कोण बोलणार आहे? चला jitendraawhadजी बोला.
अध्यक्ष महोदय, अरे नहीं बोलेगा. अध्यक्ष महोदय, मुख्यमंत्री महोदय, आपण जे म्हणालात मुसलमानांमध्ये कास्टिझम आहे, ओबीसी आहे ना, शेड्यूल कास्ट आहे, ख्रिश्चनांमध्ये शेड्यूल ट्राईब आहे, असं नाही आहे.
चला
आदिवासी ख्रिश्चन आहेत, आदिवासी SC मुसलमान आहेत, SC Christian आहेत, OBC मुसलमान आहेत. त्यामुळे हे विधान चुकीचं होईल, चुकीचं.
असं आहे, माझं विधान नीट ऐका. मी हे सांगितलेलं आहे की जो सुप्रीम कोर्टाने आदेश दिला त्या
मुख्यमंत्री बोलतायत, जरा तरी काहीतरी आपण डेकोरम पाळा. हे काय योग्य आहे का? मुख्यमंत्री बोलतायत, जागेवर बसा, जागेवर बसा.
आदेशाच्या अनुसार जे चुकीचं आहे ते चुकीचं आहे, जे बरोबर आहे ते बरोबर आहे. मी कुठे काढलाय तुम्ही? असं आहे आव्हाड साहेब, मी तुम्हाला प्रश्न विचारतो, सुप्रीम कोर्टाचा जो आदेश आहे तो पाळायचा की नाही? सुप्रीम कोर्टाचा आदेश पाळायचा की नाही?
नाही नाही, जितेंद्र आव्हाडजी बसा, आव्हाड साहेब बसा.
सुप्रीम कोर्टाचा आदेश पाळायचा की नाही? जे सुप्रीम कोर्टाने कोणाचं आरक्षण काढायला सांगितलेलं नाही. सुप्रीम कोर्टाने विविक्षित प्रकरणांमध्ये आरक्षणाचा जो गैरफायदा होतोय तो घेऊ नका म्हणून सांगितलेला आहे. तो जर कोणी गैरफायदा घेतला असेल तर कारवाई होईल. सरसकट कारवाईचं कोणी बोललेलं नाही, असं सुप्रीम कोर्टाने म्हटलेलं नाही. त्यामुळे कृपया दिशाभूल करू नका.
नाही नाही, एक बसून घ्या, बसून घ्या. maharashtra विधानसभा नियमानुसार कोर्टाच्या जजमेंटवरती या सभागृहात मी चर्चा व्हायला देऊ शकत नाही. पुढे चला.